आहे आहे अर केवढा मोठा आहे बघा. मक्कार चिलापा गावलेला आहे आपल्याला मक्कार जाळ्यामध्ये. <laughs> बिग साईज भावना. दमन दमन दमन. नवीन व्हिडिओ. तर कुत्रा पण आहे आपल्यासोबत, पण कुत्र्याला आपण नेणार नाही. तर आपण net 🥣 fishing करणार आहे आता. फोर फिंगर जाळे भावना आपल्याकडे. तर आतमध्ये आलेलो आहे आपण. मार चल स्टार्टर स्टार्टर मारायला. दमाने जाऊन दे, दमाने जाऊन दे fishing करायला. तर भावांनो इथनं आपण असे खोडाला बांधून जाळे सोडलेले आहे आणि अजून सोडितोय. बरेचले जाळं सोडले आपण आणि अजून जाळं सोडतोय. दोन जाळे होते भावांनो आपल्याकडे. तर आपलं जाळ या ठिकाणी संपलेलं आहे. जाळ आपण लय खतरनाक पद्धतीने सोडलेलं आहे, असं गोल बिल. तर आपल्याला आता दगडी फेकायचे कडेवरून. तर भावना तिकडून ते दगड फेकू राहिलाय पाण्यात. आपण पण होडी लावलेली इथं आणि आपल्याला पण अशी दगडे याच्यात असे फेकून द्यायचे आतमध्ये. फेकूया आता रप दगडे फेकून झाले आता चालू करू. जाळ्याचे जे गोल आहे आपण जाळ्याचे तिथं सोडलेले. तर दगडे फेकलेत आपण. आता पिंजरा उचलून बघू माल आहे त्याच्यात. आहे का रे पिंजऱ्यात? बघा माल कसं काय. तर आपल्या पिंजऱ्यात आला एक चिलापा. तर आता आपल्याला जाळे काढून घ्यायच्यात. तर जाळ्याचा पाना घेतलेला आहे आपण आता. तर जाळं पण काढायला चालू करून देऊ दमा दमाने दमा दमाने. होडी चालवावं लागेल का? तर अजून आपल्याला एक पण मासा लागलेला नाही net 🥣 fishingला. आहे आहे अर केवढा मोठा आहे बघा. अंडे सोडले तिने अख्खे. हे बघा, हे बघा, पुरे अंडे सोडले का पाण्यामध्ये. पिवळ्या पिवळ्या कलरचे अंडे सोडले बघा. साईज बघा, बिग साईज भावना. दमन दमन दमन. बाबा साईज बघा, साईज केवढी.
भरपूर अशी मोठी साईज आहे भाऊन.
काढू काढू.
पण इकडे बघ, चिलाप दाखव. केवढी मोठी बघ. टाक. का धिंगाणा लावला उडीमध्ये. केवढा मोठा चिलाप आला पाहू. जाळ क्लिअर करावं लागेल तिथलं. अरे बास, मीडियम साईज आलेली आहे. मीडियम साईजची चिलापी आलेली आहे. ही मीडियम साईज चिलापी, ही बिग चिलापा. कोणता मासा येतो काय नको आता. चिलापा अजून एक आलेला आहे. तीन चिलापे गावलेले आहे आपल्याला. त्या कडेवरनं लावलेले भावना जाळं आणि बरेचसे जाळं राहिलेले आणि 3 मासे भेटलेले आपल्याला. नाही तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने जाळं आहे आपल्याला, इंग्लिशमध्ये net म्हणतात ते. आणि 3 चिलाप्या गावलेले आहे. हां, तर भावांना आपलं थोडंसं राहिलेलं आहे. काय मासा आहे का? एकदम मोठ्या साईजचा आला काय, मीडियम साईज आहे भावांना. तरी आहे आपली चौथी चिलापी. 3 चिलाप्या भेटल्यात आपल्याला आधी आणि अजून जाळं बाकी आहे तिथपर्यंत, खोडापर्यंत. बघा बघा, धाकपाडाक धाकपाडाक. अजून एक वाटतं, अजून एक वाटतोय. कुत्रं नाही का? नाही राव. अजून एक वाटतं. आले आले आले. इथे आपली पाचवी चिलापी असणारी आहे. इथे काय
चालूच ठेव बरं का.
आहे का? ओय, आली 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 आली. एकदम चांगली साईज आहे भावना. साईज दाखव, साईज दाखव. हे बघा, हे बघा, चांगली साईज आहे एकदम.
जाळ्यातून मासा काढायला. अजून एक आहे. उपळा मारते, उपळा मारते. मोठी साईज आहे. उडी मारली. का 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 आली ही आपली सातवी चिलापी. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा आणि मित्रांना आपल्या शेअर करा भावांनो. या प्रादा या अजून एक, अरे बाय, अजून एक आली एकदम चांगल्या क्वालिटीची. थंबनेलसाठी काम येईल ते. मक्कार चिलापा गावलेला आहे आपल्याला मक्कार जाळ्यामध्ये. <laughs> जायचे धप्पाडाक वाजवतोय. तर आपल्याला आणि अजून जाळं बाकी पण लय गबळ गुंतलेलं आहे. गबळ पुरं काढायचा प्रयत्न करायचा. ओ हाय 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 हाय, उपळी मारून गेला बायला. बाय बाय, वाढला वाढला वरती घे काढून त्याला आधी. आपला बारका धरून 10 चिलाप्या भेटलेले आपल्याला. अजून एक आहे. ओ अजून एक, और खतरनाक साईज आहे. अजून एक आहे, अरे बास यो निघून का?
बघायचं केसरून पप्पाला.
किती ह्या किती भरत्या?
4 किलो.
4 किलो ना पप्पाला. आता 6 किलोपेक्षा जादा द्यायचा प्रयत्न करू. नाही ना, जाळं भरून घेऊ पुरं. मोबाईल लॅग मारायला लागला भाऊ.
4 किलो सांग पप्पाला.
हा, 4 किलो चिलापी घावलेली आपल्याला एका पागामध्ये. तर अजून 4 किलो चिलापी घावलेली. चिलापी साईज एकदम खतरनाक आहे, तुले मोठं आहे, सांड खावलेला आहे आपल्याला. तर भावांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा भावांनो. आपल्या व्हिडिओला जी ज़्यादा ज़्यादा शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा भावांनो.